मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इंद्र तिथे वर्कआउट करत असतो. तेवढं तिथे आता उर्मिला आणि जी मालती आहे त्या दोघी देवदर्शनासाठी चाललेल्या असतात. तर आता इंद्र म्हणतो, काय गाई कुठं चालली एवढं सकाळी सकाळी घाई घाई? तर आता लगेच ती म्हणते की अरे इंद्र, तुझ्यासाठी देवाला प्रार्थना करायला चालली, अभिषेक आहे ना आज मंदिरात, त्यामुळं अभिषेकाला चालले होते. अरे तू काय करतो इथे? तर आता तो म्हणतो की काही नाही, हे बघ मी वर्कआउट करतोय. तर आता ती म्हणते, तो म्हणतो कोणासाठी करते अभिषेक? तर ती म्हणते की अरे हे सगळं तुझ्यासाठीच चाललंय ना, तुझ्यासाठीच अभिषेक करायला चालले आहे मी. तर आता लगेच तो म्हणतो माझ्यासाठी? अगं मी असं वर्कआउट केला तर मला काहीच होणार नाही आहे, तू नको काळजी करू जाऊ आई, असं बोलतो. तर आता त्याची आई म्हणते की अरे असं कसं होईल इंद्र, मला तुझी खूप काळजी आहे ना, त्यामुळं तर चालली आहे मी. अरे तुझं देवाला अभिषेक केला तुला बरं वाटेल, तुझं आयुष्य सुखरूप राहील यासाठी करते मी. तर आता लगेच इंद्र म्हणतो की अगं वर्कआउट केलं ना तर काहीच होत नाही आई, तू वर्कआउट कर म्हणजे तुला पण काहीच होणार नाही आहे. तर आता ती म्हणते की अरे आता माझं वय काय आणि आता वर्कआउट करू का मी? अरे म्हातारपणात आईला वर्कआउट करायला सांगतो का? आता म्हातारपणात तू आईला पळायला लावणार आहेस का? तर ते म्हणतं की जाऊ दे, तू नाही करू शकत मला माहिती आहे. तर आता लगेच ते म्हणते की जाते इंद्रा मी. आणि इंद्रा, मालती आणि उर्मिला तिथून जातात. आता इंद्र पण प्लॅन करतो राणीच्या घरी यायचा आणि तो आता राणीच्या घरी येतो. घरी आल्यावरती वस्तीतल्या बायका पाणी भरत असतात, राणी पण पाणी भरत असते. इंद्र राणीकडे येतो आणि आता राणीला बघतो. तर आता सगळ्या बायका म्हणतात आमच्या घरी पाहुणे आले राणी, आम्हाला जाऊ दे, पाणी भरू दे आम्हाला. तर राणी म्हणते कोण पाहुणे आले? तर ते म्हणतात आमच्या वस्तीवरचा जावई. तर मग राणी म्हणते इंद्र सर आले वाटतं इथे. आणि बघते तर काय इंद्र त्यांच्या पाठीमागे येऊन उभा असतो. तर ती म्हणते इंद्र सर तुम्ही इथे? आणि राणी घाई घाई लाजून लगेच पाणी भरते आणि ती इंद्राकडे जाते आणि म्हणते काय हो इंद्र सर, कशाला आला तिथे तुम्ही? तर आता तो म्हणतो की काय गं राणी, काय झालं मी इथं आले नाही? आपलं ठरलं होतं ना आपण काय करायचं आहे दररोज, तू काय म्हणली होती आपण दररोज सगळं सोबत जॉगिंग करीत जाऊ, वर्कआउट करीत जाऊ, त्यामुळे तर तुला घ्यायला आलो मी. राणी म्हणते की आता नाही येऊ शकत इंद्र सर मी, असं म्हणतात आणि दोघं आता तिथून जायला निघतात. तर आता इंद्र लगेच तिच्याकडून हंडा आणि बादली घेतो. राणी नाही घेऊन देत पण तरी पण तो घेतो आणि दोघं आता पाणी वाहत असतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये मालती आणि उर्मिला त्या दोघांना तिथे बघतात. नक्की आता मालती काय रिॲक्शन करेल याच्या सगळ्यावर.